कुणाच्या तरी शेतात वावरात रोजानं काम करणारं पोरग, कुणाचं तरी कोंबडी खत इचकटायला जाणारं पोरग, मिस्त्र्याच्या हाताखाली इटा देणारं पोरग बिग बॉस मध्ये जातं. त्यावेळेला प्रत्येक माणसाला हा प्रश्न पडतो की हा बिग बॉस मध्ये गेलाच कसा. मात्र ही सगळी संघर्षाची कहाणी ज्या वेळेला पुढे येते ना त्यावेळेला मात्र सगळ्यांचे डोळे उघडतात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Royal Shetkari या चॅनलमध्ये. खरं तर ग्रामीण भागातलं सर्वसामान्य गरीबाचं पोरग टिकटॉकच्या माध्यमातून व्हिडिओ बनवत आहे, काहीतरी वेगळं करतंय, जे मार्केटला चालतंय त्या गोष्टी त्यानं करायच्या ठरवल्यात आणि म्हणून तो टिकटॉकच्या माध्यमातून तसे व्हिडिओ बनवतो. जोर जोराने ओरडायचं काय, त्याच्या शब्दामधला चढ उतार जो आहे तर तो कमी जास्त, येडे चाळे त्याला लोक म्हणायचे, अतरंगी काहीतरी करतोय असं लोक म्हणायचे आणि या सगळ्या गोष्टी त्यानं हेरल्या. यालाच लाईक मिळतात. सोशल मीडियावरती चांगले विचार पेरा किंवा चांगले काही व्हिडिओ बनवा, कुणी तुम्हाला लाईक करणार नाही. मात्र असं काहीतरी आटपटांग केलं की तो माणूस लवकर फेमस होतो आणि हेच खरं तर गुपित होतं, ते गुपित सूरजला कळालं आणि त्यानं तशा पद्धतीचे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. लोकांनी सुद्धा ते डोक्यावर घेतले. बुक्की टेंगुल, गुलीगत, एका बुक्कीत कपाळ आउट अशा पद्धतीचे त्याचे डायलॉग सोशल मीडियावरती गाजायला लागले आणि गुलीगत धोका म्हणत हा पोरगा जो गरीब घरातला होता तो फेमस व्हायला लागला. मात्र सूरजचा स्वभाव भोळा, थोडासा मृदू आहे, त्याच्यामुळे फारसं त्याला कळत नाही अशी त्याची आत्या सांगते. मात्र हे सगळं जरी असलं तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून लोक आपल्याला लोकप्रियता देतात. खरं तर हे त्याच्यासाठी मोठं होतं. सूरजला पाच बहिणी आहेत आणि त्याच्यामधली एक बहीण त्याच्या गावात राहते. तो ज्या गावात आहे त्याच गावात तिला दिलेलं आहे. त्याच्या बहिणीच्या मुलाच्या मोबाईल जो होता तर त्याच्यावरनं सूरजनं पहिला व्हिडिओ टिकटॉक वरती टाकला. व्हिडिओ कसे बनवायचे, व्हिडिओ पोस्ट कसे करायचे हे त्याला शिकवलं आणि ते शिकवल्यानंतर टिकटॉकच्या माध्यमातून सूरजनं नाव कमावलं, हे मात्र खरंय. त्याच्यानंतर त्याला बऱ्याच ऑफर येऊ लागल्या. अनेक चित्रपटामध्ये सूरजनं काम केलं. त्याच्यानंतर बऱ्याच युट्यूबला वेब सिरीज चालायच्या, त्याच्यामध्ये suraj chavan काम करायचा. मात्र हे सगळं चालू असताना अचानक एक दिवशी बातमी येते की सूरज चव्हाणची निवड marathi bigg boss मध्ये झाली आहे आणि त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्राला जणू धक्का बसतो. आजपर्यंत ज्याचे व्हिडिओ आपण फक्त एंटरटेनमेंट किंवा मजाक म्हणून घेत होतो ते पोरग बिग बॉस मध्ये गेले. एवढ्या मोठ्या शो मध्ये त्याला निवडलंच कसं काय हा प्रश्न प्रत्येकाला पडायला लागला आणि गोलीगत बिग बॉस मध्ये गेलाच कसा, खऱ्या अर्थानं हा प्रश्न प्रत्येकाला भेडसावत होता. मात्र तरी सुद्धा त्याची निवड झाली. ही निवड होत असताना त्याला अजिबात या सगळ्या गोष्टीची कधी अपेक्षा नसावी कदाचित. आणि त्याची आत्या, त्याची बहीण ज्यावेळेला माध्यमांसोबत बोलते त्यावेळेला हेच सांगते की त्याला अजिबात या सगळ्या गोष्टीत रस नव्हता. गावातल्या मऱ्यामात्याचे जे मंदिर आहे तर तिथं यात्रा असते आणि त्या यात्रेमध्ये तो गुंग होता. बिग बॉसची ऑफर आली, बिग बॉसच्या टीमकडनं बरेच फोन आले, त्याला रिस्पॉन्स suraj chavan देत नव्हता. मात्र हे सगळं चालू असताना ती लोक गावात आले, त्याच्या बहिणीला भेटले आणि बहिणीनं कुठंतरी त्या सूरजला तयार केलं. आजपर्यंत कुणीतरी येतं, सूरजला फसवतं, त्याचा वापर करून घेतं, कोणतरी त्याचे व्हिडिओ बनवतं, तिकडेच नेऊन ठेवतं. आता सूरजला मुंबईला पाठवायचं म्हणल्यावर रिस्क तर आलीच. त्याच्या बहिणीला सुद्धा भीती वाटत होती. मात्र जी बिग बॉसची टीम होती त्यांनी ही सगळी जबाबदारी घेतली. त्याचा पहिलं इंटरव्ह्यू पास झाला किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्यानंतर suraj chavan bigg boss मध्ये त्याची निवड झाली. हे सगळा प्रवास खरंच सोपा नव्हता. म्हणजे एक काळ होता की सूरज चव्हाणच्या कमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही गेलात तर त्याला शिव्या देणारे, शाप देणारे, त्याच्या त्या व्हिडिओवरती काहीतरी वाईट कमेंट करणारे साहजिकच बरेच लोक होते आणि त्यांचंही काही चुकत नव्हतं, कारण की सूरज चव्हाणचा कंटेंट तसा होता की त्यानं तशी इमेज सुद्धा तयार केली होती की बाबा हे पोरगं उगच ओरडतंय, कुठंतरी जोर जोरानं जातंय, काही डायलॉग म्हणतंय, अशी इमेज त्यानं सोशल मीडियावरती तयार केली होती आणि लोकांच्या ती डोक्यात होती. त्याच्यामुळे लोकांनी त्या इमेजला धरून त्याला कमेंट केल्या. मात्र नंतर बिग बॉसच्या घरामध्ये त्याच्यातले संस्कार कळायला लागले, त्याचा स्वभाव कळायला लागला, त्याच्या मनाचा नितळपणा कळायला लागला आणि नंतर मात्र सूरज चव्हाणला महाराष्ट्रानं डोक्यावर घेतलं. एका गोरगरिबाचं पोरगं हे जे वावरात कुठंतरी दुसऱ्याकडे रोजानं काम करतं, स्वतःची शेती बी हाय का नाही माहिती नाही, कुणाच्या तरी शेतात रोजानं कामाला जातं, कुणाचे खतं इसकटायला जातं, कोणत्या तरी गवंड्याच्या हाताखाली काम करतं आणि उदरनिर्वाह भागतं, ते पोरगं आज महाराष्ट्राचं लाडकं बनलंय. सूरजचा भोळा मृदू असणारा स्वभावच त्याची ताकद बनलाय. त्याचे संस्कार, त्याचं वागणं हे बिग बॉसच्या घरातून लोकांच्या लक्षात यायला लागले आणि गरीबाच्या पोराला महाराष्ट्रानं आतापर्यंत डोक्यावर उचलून धरलंय. कितीतरी लोक आहेत जे सूरज चव्हाणमुळे हा शो पाहायला सुरू करतायत, म्हणजे बिग बॉस पाहतायत फक्त सूरज चव्हाणमुळे. तुम्ही सुद्धा त्यातलेच आहात का? नक्की कमेंट करून सांगा. आणि शेती मातीशी नाळ असणारे गोरगरिबीतली हे लेकरं ज्यावेळेला पुढे जातात त्यावेळेला त्यांचा अभिमान सगळ्यांना वाटतो, यात नवल नाही.